श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा, उच्च कोटीची सेवा कोणती आणि ती कशी करायची, कोणी करायची, केव्हा करायची ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा खूप उच्च कोटीची आहे आणि आपल्या कुलदेवीची आहे. ही सेवा केली तर आपल्या घरातील सगळे दोष हे वास्तूचे असो, शारीरिक असो, आर्थिक असो किंवा मानसिक असो किंवा संततीसाठी असो, तर हे या सेवेने सगळे प्रश्न आपले सुटतात. तर ही सेवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी जरूर करावी. तर ती सेवा म्हणजेच कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, तर चिमूटभर कुंकू आपल्या उजव्या हाताच्या करंगळीच्या बाजूचं आणि अंगठ्याच्या मध्ये चिमूटभर कुंकू पकडून देवीच्या माथ्यापासून ते चरणापर्यंत चिमूटभर कुंकू अर्पण करणे, यालाच आपण कुंकुमार्चन असे म्हणतात. तर कुंकुमार्चन कुणी करावं, तर घरातील कर्त्या स्त्रीने, पुरुषाने, कुणीही कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. तर कुंकुमार्चन करायचं असेल तर कोणत्या दिवशी, इतर वेळेस करायचं असेल तर मंगळवारी, पौर्णिमेला, शुक्रवारी किंवा नवरात्रीमध्येही कुंकुमार्चन केलं तरीही अतिउत्तम. तर कुंकुमार्चन कसं करावं, तर सकाळी स्नान केल्याच्या नंतर घरातील देवपूजा करून घ्यायची आणि घरासम देवघरामध्ये एखादा पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावरती लाल वस्त्र टाकावे आणि आपल्या घरात कुलदेवी जी असेल, मग कुलदेवीची मूर्ती असो किंवा फोटो असो किंवा मग श्रीयंत्र असले तरीही चालते आणि कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर मग अन्नपूर्णा जी कोणती देवी असेल त्या देवीवर कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. तर चौरंगावरती लाल वस्त्र टाकल्याच्या नंतर सर्वात पहिले आपण आपल्या मूर्तीला किंवा फोटोला गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक करावा. देवीला स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन मग आपल्याला एक ताट घ्यायचं, ते ताट त्या चौरंगावरती ठेवायचं. ताटामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आणि त्यावरती आपल्याला आपली कुलदेवी ठेवायची किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती किंवा मग श्रीयंत्र. तर श्रीयंत्र ठेवलं तर त्याच्यावरती कमळगट्ट्याची माळ नक्की असावी. तर ही सेवा करताना आता ही झाली मांडणी. त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तर आपण जी काही सेवा करतो ती सेवा बघण्यासाठी अग्नी ही देवता ही साक्ष असते, म्हणून आपल्याला तिथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. देवीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फूल व्हायचं आणि आपण सर्वात पहिले संकल्प करून घ्यायचा. तर आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल हातामध्ये घेऊन आपली जी काही इच्छा, मनोकामना असेल ती त्या देवीला सांगून ते पाणी एका तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केल्याच्या नंतर मग आपल्याला सेवा करायची. तर सेवा करताना तुम्ही एक माळ गायत्री मंत्र घेऊ शकता किंवा मग तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालतं किंवा तुम्ही या दिवशी संस्कृतमधील सोळा वेळेस श्रीसूक्त तुम्हाला जर शक्य असेल तर घेऊ शकता किंवा एक वेळेस घेतलं तरीही चालतं. जर तुम्ही जर सोळा वेळेस श्रीसूक्त घेणार असाल तर एक ते पंधरा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आणि सोळाव्या वेळेस आपल्याला श्रीसूक्त घेऊन एकच वेळेस सोळाव्याच्या वेळ अध्यायाच्या वेळेस श्रीसूक्त आपल्याला घेऊन फलश्रुती म्हणायची आहे. तर यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं. तर खूप छान असा रिझल्ट येतो, खूप सुंदर आपल्याला देवीची सेवा घडते. तर आपण ही सेवा केल्याच्या नंतर आपल्याला देवीला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. पौर्णिमेला शक्यतो आपल्या कुलदेवीला पुरणाचा नैवेद्य दाखवावा. तर पुरणपोळी बनवायची आणि ओटी भरायची देवीची. खणा नारळ खणा नारळाने या दिवशी ओटी भरायची आणि आपल्याला या दिवशी पुरणाच्या एका ताटामध्ये पुरण घेऊन आपल्याला एकवीस वाती करायच्या आणि त्या पुरणामध्ये आपल्याला तेलात भिजवून किंवा तुपामध्ये भिजवून आपल्याला एकवीस पुरणाच्या दिव्यांनी आपल्याला देवीची आरती करायची. ही खूप उच्च कोटीची आपली देवीची सेवा आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तर नक्की कराव्या. तर हे सगळं झाल्याच्या नंतर आपण जे काही कुंकुमार्चन केलेलं आहे तर ते कुंकुमार्चनमध्ये जे आपण देवीला कुंकू अर्पण केलेलं आहे तर ते कुंकू आपण इतर कुणाला द्यायचं नाही. ते घरातील आपण घरातीलच स्त्रियांनी ते कुंकू आपल्या डोक्याला सिंदूर म्हणून किंवा रेग्युलर कुंकू म्हणून आपण त्याचा वापर करावा, कारण त्या कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल लाल रंगाच्या प्रकाशातूनच झाली आहे. म्हणून हे कुंकू शक्यतो घरातीलच स्त्रियांनी वापरावे. देवघरातही त्याचा रोजच्या हळदी कुंकवासाठी त्याचा वापर करू नये किंवा इतर व्यक्तींना ते कुंकू देऊ नये. ही उच्च कोटीची सेवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी जरूर करावी. यामुळे आपली कुलदेवी आपल्याला नक्की प्रसन्न होईल आणि आपल्या घरातील जे काही अडचणी दूर करेल. आजचा video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.